संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज आणि प्रसिद्ध व्याख्याते हबप shirish maharaj More यांनी आत्महत्या केली आहे. मोरे यांनी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेमुळे मोठी खळबळ माजली आहे. डोक्यावर 32 लाखांचं कर्ज असल्यामुळे आत्महत्या केल्याचा उल्लेख त्यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये केला आहे. आत्महत्येपूर्वी shirish महाराजांनी आई, वडील, बहीण आणि होणाऱ्या पत्नीला चिठ्ठी लिहिली आहे. यामध्ये त्यांनी आपल्यावर असलेल्या कर्जामुळे आत्महत्या करत असल्याचं म्हटलंय. चिठ्ठीतून त्यांनी आई, वडील, बहीण आणि होणाऱ्या पत्नीची माफी सुद्धा मागितली आहे.
माझ्यावर कर्जाचं डोंगर आहे. मी कोणाकडून किती कर्ज घेतलं याची कल्पना बाबांनाही आहे, तरी मी त्यांची नावं आणि रक्कम चिठ्ठीत नमूद करत आहे. एकूण 32 लाखांचे कर्ज आहे. यापैकी कार विकून 7 लाख फिटतील. वरचे 25 लाख फेडण्यासाठी तुम्ही माझ्या कुटुंबाला साथ द्या. मला वाटत होतं मी हे कर्ज फेडू शकतो, परंतु आता लढण्याची ताकद माझ्यात उरली नाही, म्हणून हे टोकाचं पाऊल उचलत आहे. तर होणाऱ्या पत्नीला अनेक स्वप्न दाखवली होती, पण ती पूर्ण न करता मी निघालोय. पण सखे, तू कुठं थांबू नकोस, तुझं आयुष्य जग.
असताना तो एक रुपया न घेता मोफत कीर्तन सेवा देत होता. अशी कीर्तन सेवा कोण देत नाही. बाकीचे कीर्तनावरती मोठे होत चालले. आमचं हे असं घराणं नाहीये, त्याच्यामुळं थोडंसं हे झालं आणि त्यांनी थोडासा निर्णय घेताना थोडीशी गडबड केली. त्यांनी सांगायला पाहिजे होतं, मन मोकळं करायला पाहिजे होतं, परंतु केलं नाही. त्याच्यामुळं असं घडलं. थोडंसं बातम्या चुकीच्या लागल्या गेल्या, एवढीच खंत वाटते आम्हाला, बाकी काय नाही.
shirish Arjun More यांचं 3 पिढ्यांपासून तर हे RSSचं कार्य होतं. नवे नवे त्यांच्या आजोबांनी केलं, त्यांच्या वडिलांनी सुरू केलं आणि त्यांनी स्वतःला समर्पण करून त्यांनी तिन्ही पूर्ण करून मोठ्या प्रमाणात काम करत होते. शिवशंभू विचार मंचाच्या माध्यमातून ते मोठ्या प्रमाणात कार्य करत होते. नवे नवे.
एकदम आमच्या या खांद्यावरती टाकायची जबाबदारी जेवढी जसे वडील करतो तशी shirish आज वडील धाऱ्या नात्याने आज आमच्याबरोबर होता आणि तो जरी आज ह्या जगामध्ये जरी नसला, विचार कधीही मारले जात नाहीत. व्यक्ती जरी गेला तरी shirish महाराजांचे जे विचार आहेत हे अखंडपणे ते जे ठेवण्याचे कार्य माझ्यासोबत माझी देवकर मंडळी, समस्त देवकर परिवार, समस्त महाराष्ट्रातील शंभू आणि शिव छत्रपतींच्या विचाराचे जे जे कार्यकर्ते आहेत ते सर्वजण त्यांची ज्योत ही अजरामर राहणार त्यांच्या विचाराने, एवढं बोलून थांबतो.